हे इकडून आहे.
बरणी वगैरे काय नव्हती का इथं?
बरणी नाही शेतातला माणूस.
तर घर नसतं तर बघा पोत्यात कसं घेऊन जाऊ.
नाही, घर नाही, पोट आहे.
तुम्ही नको यायचं नाही का?
तिकडे गेल्यावर
पोचला.
ए चल रे, ए बाय सर बाजूला चल. बघ हे.
मित्रांनो, त्यांनी
ए शंकर, कर चालू.
उन्हाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, साप निघत राहतात शेतामध्ये. जे जमिनीचे भेगा जे असतात त्याच्यामध्ये जास्त प्रमाणावर पाणी साचलं जातं, त्यामुळे वरच्या साईडनं भेगा, मधल्या साईडनं थंड प्रमाण असतं, त्यामुळे सर्वात जास्त प्रमाणामध्ये साप त्याच्यामध्ये जाऊन बसायला लागला. हा जो साप दिसतो तुम्हाला तो इंडियन स्पेक्टल कोबरा आहे आणि त्याच्या बॉडीमध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष बघू शकता तुम्ही. पूर्ण वयस्कर झालेला नाग आहे हा. कमसे कम सापांचं जे आयुष्य असतं 28 ते 30 वर्ष आणि त्या आयुष्यामध्ये कमसे कम ते 2.5 ते 3 लाख उंदीर खात राहतात. आणि जसं जसं जे साप आहेत मोठे होत राहतात. मित्रांनो, जिथे साप निघतात, आता साप सर्वात जास्त प्रमाणात शेतामध्ये निघत राहतात. शेतामध्ये जिथं वनीकरणाचं प्रमाण जास्त आहे साईडला, तिथं सर्वात जास्त प्रमाणात साप निघत राहतात. आणि साप निघायचं मेन रिझन, आपल्या शेतामध्ये जे उकंडा वगैरे असतं त्यामध्ये उंदराचं प्रमाण सर्वात जास्त असतं आणि त्यांना खाण्याचं काम हे करत असतात. आणि आता ह्याला पाहिल्यावर तर वाटतं की याला तहानलेलं आहे. आपण ह्याला आधी पाणी पाजूया.
पुढे लागले का? तुम्ही बघू शकता त्याचा जबडा कसा हलतोय. त्याचा असा अर्थ होतो की त्याने पाणी प्यायले.
हा, पाणी पिले बा, पाणी.
हो, जरा.
काय नाही का?
माझ्या माणसं का पाणी पिते कोणी?
हे यार.
होय, आठणं काय काय पेले पाणी तर काय काय ताण लागले.
आता तुम्हाला बोलू नका म्हणून सांगितलं की.
हा हा.
असं वाटलं शेतामध्ये भैया जरा मागवा ना.
कोणाला तर घेऊन जा. लय मोठा साप आहे तुम्ही. दोस्त तुझे बोला. आला. काही ताण द्यायचा पकडला मध्ये मध्ये डिस्टर्ब होते, डिस्टर्ब होते, ठेवू. बरं.
व्यवस्थित हँडल केलं तर जीव घेणारे प्राणीही जीव लावू शकतात. बघा मित्रांनो, बघू शकता की ताणलेला तो आणि त्याचा जबडा कसा मुवमेंट करतोय. नागांमध्ये कसं बॅक साईडला जो फण्याच्या बॅक साईडला जो आकडा आपण 10चा आकडा म्हणला जातो तो डायस्लेटेड कोबरा असतो. म्हणजे जो 10चा आपण आकडा म्हणतो का, तो डायस्लेटेड कोबरा असतो.
ॲक्सेप्ट कर.
तो आपल्या लातूर भागात सर्वात जास्त प्रमाणात भेटत राहतो. आणि ह्या सापाला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्ट्रल कोबरा म्हटलं जातं आणि सायंटिफिकली नेमचं नाजा नाजा आहे.
हॅलो, व्हिडिओ कॉल होतो.
भारतीय नाग दिसायला अतिशय सुंदर दिसतो, गुळगुळीत स्किन असते याची. आणि भीती तर वाटली आणि धोका तर वाटला तर तो डायरेक्ट फणा काढून थांबत राहतो, जणू काही सांगण्यासाठी मी तुझ्यापेक्षा मोठा आहे आणि खतरनाक आहे, माझ्या नादी लागू नका, असं चेतावणी द्यायचं काम करतो हा नाग.
अतिशय सुंदर. आणि ह्याचे गुळगुळीत स्किन असल्यानं तो झाडावर काटाडी झाडावर आणि दगडाचा जो खिळगा आहे त्याच्यामध्ये मातीच्या ढिगाऱ्यामध्ये सगळ्यात आरामात जाऊ शकतो. त्याच्यानंतर त्याला काही प्रॉब्लेम होत नाही.
बाटली कर बरं.
चला मित्रांनो, ह्याला इथून आपण rescue करून नेचरमध्ये लांब घेऊन जाऊया. आणि असे कुठलेही साप दिसले तर कृपया करून मारायला जाऊ नका, कारण की कसं एकतर 1972 कलमनुसार एकतर तो कायदा मोडल्याचा जमा होतो मारलं साप मारला तर. आणि दुसरं म्हणलं तर सापाला तर मारलं तर त्याच्या ज्या ब्लडमधलं जे स्मेल आहे त्याच्यानुसार दुसरे साप त्या ठिकाणी येत राहतात. मग कृपया करून मारू नका त्यांना. जवळचे कोणतेही सर्पमित्र आहेत, वनरक्षक आहेत अथवा वन जीवरक्षक जे सर्पमित्र आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नाहीतर वनविभागाशी आपले जे महाराष्ट्र वनविभाग आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि वनविभागाचा नंबर आहे 1926 आणि माझाही नंबर आहे 7719976303. ह्या नंबरशी संपर्क करू शकतात. आपण पुण्या महाराष्ट्रामध्ये कुठेही साप निघाला असेल अथवा कुठेही निघाला तर जवळच्या सर्पमित्राशी संपर्क करून देऊ. मित्रांनो, आपल्याला भरणी तर भेटली नाही, आपण आता डेऱ्याचाच उपयोग करू आणि डेऱ्यामध्ये आपण त्याला नागाला टाकलेला आणि घेऊन जाऊया आता. आणि पहिलं डेऱ्यामधून एखाद्या भरणीमध्ये शिफ्ट करू, नंतर नेचरमध्ये याला घेऊन जाऊया आणि सोडून देऊया. चला.